नमस्कार मित्रांनो, मी आकाश बोलतोय उन्नती गोट फार्मवरून. तर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या उन्नती गोट फार्मवरती. तर आज मी आपल्या सर्वांना उस्मानाबादी शेळ्यांचा लॉट दाखवणार आहे, ज्या की टोटल 10 शेळ्यांचा लॉट आहे. आपण बघू शकता, सर्व शेळ्या दुसऱ्या वेताच्या आणि तिसऱ्या वेताच्या शेळ्या आहे. यामध्ये एकदम म्हातार शेळी एक बी नाही आणि सर्व चांगल्या क्वालिटी शेळ्या आहे. आणि हा पूर्ण लॉट सध्या विक्रीसाठी उपलब्ध आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर आपण मला खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता किंवा तोच नंबर माझा व्हॉट्सॲप आहे, आपण व्हॉट्सॲपवरती मेसेज पण करू शकता. आणि आमचं गोट फार्म इथे छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे, औरंगाबादमध्ये. तर इथून आम्ही ऑल इंडिया ट्रान्सपोर्ट अरेंज करून देऊ शकतो. पूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्राच्या बाहेर पण तुम्हाला शेळ्या पाहिजे असेल तर आम्ही ट्रान्सपोर्ट अरेंज करून देऊ शकतो. फक्त जे गाडीचं जे भाडं लागेल, ट्रान्सपोर्ट जे चार्जेस राहील ते एक्स्ट्रा राहील. तर अधिक माहितीसाठी आपण मला खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता किंवा तोच नंबर माझा व्हॉट्सॲप आहे, आपण व्हॉट्सॲपवरती मेसेज पण करू शकता.